हे सगळं पब्लिक आज तुमची गाडी बघून इथं आले, तुम्हाला काय वाटतंय?
गरीबाला थोडा साथ देऊ राहिली पब्लिक.
गरीबाला साथ देऊ लागले. आणि काय फायनल साठी काय अपेक्षा आहे तुमच्याकडून?
आता अपेक्षा आहे आमची जे वरच परमेश्वर करीन ते.
परमेश्वर करल ती.
हा.
नक्की तुम्हाला.
मस्त गाडी पळाली. ज्या गाडीचा दबदबा होता ती गाडी तिने आज सीमेला मारली आणि गटाला.
हा हा हा. मंडळी, जय जवान जय किसान. आजच्या या वडगावच्या मैदानामध्ये या गाडीने इतिहास रचलाय. अं, सकाळी बघितलं तर तुम्ही एक आपल्या भागामध्ये टॉपला पळणारी गाडी माहिब्या आणि त्याच्याबरोबर बलमा, अं, त्या गाडीच्या गटामध्ये ही गाडी लागलेली. आणि आता जी ज्या गाडीनं छत्रपती संभाजीनगर तसंच घाटावरती इकडं धुमाकूळ अं, घातलेला होता लखन आणि अं, अर्जुन, त्या गाडी आता सेमीला त्यांच्या गटामध्ये ही गाडी लागलेली आहे. कुठली गाडी मारलं हे महत्वाचं नाही, परंतु बैल बघू शकताय व्हिडिओच्या माध्यमातून, बैल बघू शकताय. हा खोंड माझ्या मते अजून आदत दुसरा मालकाला आपण विचारलेला नाही, परंतु जबरदस्त असा हा जोड पळलाय. आणि बघा लोक सुद्धा अं, कुणाची गोरगरिबाची गाडी असू दे, परंतु हे पब्लिक सगळं न्यायानं त्यांच्या मागे उभं राहिलेलं आहे. आपल्या बरोबर दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, काय आजचा अनुभव काय या गाडीचा?
खूप सुंदर पळाली गाडी, गटाला पण मधूनच होती आणि महाराष्ट्रावर ज्या गाडीचा दबदबा आहे महिबी आपला आणि बलमा, या गाडीला सुद्धा त्यांनी खूप अंतराने पराभूत केलं होतं.
हा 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 हा
आणि सेमीला सुद्धा ज्या गाडीचा दबदबा आहे पश्चिम महाराष्ट्रात, या अर्जुन आणि लखन ही गाडी सगळे पब्लिक आतापर्यंत म्हणत होते की एक नंबर करेल, पण आता सगळ्या प्रेक्षकांच्या मनात एकच इच्छा आहे का ही गाडी एक नंबर करणार, एवढं नक्की आहे.
हा हा नक्कीच. आज तुम्हाला वाटतं ही गाडी एक नंबर करेल?
हो, ही गाडी एक नंबर करणार. सुंदर असं वासरू पळालं.
हा
या वासराचं राजा म्हणून नाव आहे.
हा
या वासराचं या महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात दुसरं मैदान आहे.
हा
आदत मध्ये टेकवडीला या वासराने एक नंबर केला आणि दुसऱ्या मैदानात आता फायनलला राहिलेलं आहे.
हा. आणि ह्याचं राजाने याच बैलाचं नाव सम्राट नाव आहे.
याचं सम्राट नाव आहे.
थोडस ते मालक आहेत ना, त्यांच्याकडे माईक द्या. हा. काका थोडं पुढे या,
हे देतील ना मुलाखत.
तुम्ही बोला ना थोडं. बोला.
थोडं बोला.
काय आज आनंद?
आनंद लय आनंद झाला.
हा, आजचा काय आनंद आहे?
चांगली गाडी पळाली शेमीला गट्याला.
हे सगळं पब्लिक आज तुमची गाडी बघून इथं आले, तुम्हाला काय वाटतंय?
गरीबाला थोडा साथ देऊ राहिली पब्लिक.
गरीबाला साथ देऊ लागले.
हा.
आणि काय फायनल साठी काय अपेक्षा आहे तुमच्याकडून?
आता अपेक्षा आहे आमची जे वरच परमेश्वर करीन ते.
परमेश्वर करल ती.
हा.
नक्कीच. कुठून आलाय, गाव कुठलं तुमचं?
आम्ही औरंगाबाद, बरोबर गाव आमचं फुलंब्री, तळेगाव.
हा हा. आणि किती दिवस झाला, म्हणजे का काल निघाला होता, परवा निघाला होता?
आम्ही परत दिवशी निघलो होतो, मुक्कामाला होतो, कोरेगावला मुक्कामाला थांबलो होतो.
हा. आज ही सगळी लोक तुमच्या प्रेमापोटी आलेत बैलांच्या.
हा, सगळं प्रेम वाढलं, गाडी पळाली त्याच्यामुळं प्रेम वाढलं.
आणि आज हा हा सम्राट ना, आणि हा राजा.
हा हा राजा. हा
नक्कीच मित्रांनो बघा तुम्ही, मालक सुद्धा म्हटले की वरती परमेश्वर करल ती.
हा हा
एवढी गाडी पळून सुद्धा आज जबरदस्त, म्हणजे गट आणि सेमी तुम्ही फरकानं काढला.
हा काल
तुम्हाला असं काय अडचण आली नाही ना सुट्टीला किंवा काय?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच.
इकडं नवीनच आहे ना पहिल्यांदा?
हा, नाही मैदान केला नाही तर टेकवडी जेजुरीला एक नंबर केला नाही आज गाडी, याच गाडी
याच गाडीने केलाय का?
घरची गाडी.
घरची गाडी आदत मध्ये.
नक्की फायनल साठी शुभेच्छा. अं, मोठी रक्कम तुम्ही घरी घेऊन जाऊ अशी मी.
धन्यवाद. धन्यवाद.
आता ह्याचं वय किती आहे?
अं, याचा लय तर लय सतरा या अठरा महिन्यात.
अजून दात नाही ना लावलेला?
नाही अजून अं, एवढा वर्ष दात लाईत नाही.
आणि हा काय आहे?
हा आता नेमकं जुळला साधा ती.
सहा दाती झालेला आहे. आणि एका गावातलीच बैल आहेत,
हे सख्या भावाचे सख्खे बैल घरचे.
म्हणजे घरचा साज आहे.
बाबा पाहिजे
हा,
नक्की नक्की. काय नाव आहे मालकांचं?
मालकाचा सम्राट माझा आहे हबीब भाऊचा आणि शाकीर जोरकरी यांचा राजा.
हा हा
सख्या भावाचे सख्खे बैल.
नक्कीच.
हा.
थोडस लोकांच्याकडे बी प्रतिक्रिया घेऊया. अं, दादा काय वाटतंय आजच्या या गाडीबद्दल तुम्हाला?
मस्त गाडी पळाली. ज्या गाडीचा दबदबा होता ती गाडी तिने आज सीमेला मारली आणि गटाला सुद्धा बलमान मायब्याला चांगलं फरकान मारलं ती गाडी.
हा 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 नक्कीच.
मस्त गाडी पळाली. अभिनंदन आहे गाडी.
बघा लोक सुद्धा म्हणजे हा जो पळेल त्याला खरोखर न्याय देतात.
हा, जे पळेल त्याला नाही खरोखर.
मालक मोठा आहे बारका आहे बघितलं.
हा, त्यात कोण हे नंदी पळल त्याला नाही, बालक मोठा बारीक कोण सुद्धा नाही.
हा
आता इथून पुढे या
नक्कीच
ते हा हा आहे ही जेवढं
गाडीच्या मागे हमेशा पब्लिक राहणार, शंभर
शंभर टक्के राहणार.
पब्लिक हमेशा राहणार.
टक्के राहणार.
मित्रांनो आज जबरदस्त अशी गाडी पळाली. अजून कोण बोलणार आहे का? बोलणार आहे का गाडीबद्दल? अं, मित्रांनो बघू शकता ही सगळं पब्लिक आहे ना या गाडीसाठीच थांबलेलं आहे आज महाराष्ट्र. हा लगेच थोड्या वेळात टाकूया. सगळ्या लोकांना आज त्यांना पण अं, संपूर्ण येडा टाकलेला आहे. नमस्ते नमस्ते. जरा बोला काय आज? नको नको. मित्रांनो बघा जबरदस्त अशी गाडी पळाली. चारी बाजून लोकांना त्या गाडीला येडा टाकलेला आहे.